नमस्कार मित्रांनो, सलमान खान आणि सलमान खानच्या घरावर झालेला गोळीबार हे प्रकरण सध्या सोशल मीडियामध्ये अत्यंत चर्चेत आहे. चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया काय आहे हे संपूर्ण प्रकरण, गोळीबार करणारा नेमका व्यक्ती कोण आहे आणि काळवीट या प्रकरणामुळे बिश्नोई समाज हा सलमान खानच्या मागे इतका हात धुवून का लागला आहे, कोण आहे लॉरेन्स बिश्नोई आणि कोणता आहे सलमानच्या घरावर गोळीबार करणारा शार्प शूटर, संपूर्णपणे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अक्षय आणि तुम्ही बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. मुंबईतील वांद्रे पश्चिमेतील सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये रविवारी सकाळी झालेल्या गोळीबाराच्या प्रकरणात पोलिसांना आता गोळीबार करणाऱ्या व्यक्तीची आणि फायरिंग कोणी केली याची ठोस माहिती मिळाली आहे. लॉरेन्स गँगच्या अनमोल बिश्नोई आणि गोल्डी ब्रार आणि रोहित गोद्राने गोळीबार करण्याची जबाबदारी स्वीकारली. सलमानच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्या शूटरचं नाव विशाल उर्फ कालू असून तो रोहित गोद्रा या टोळीचा आहे. CCTV फुटेजमध्ये हल्लेखोर दिसत आहेत. रविवारी सलमानच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्या दोन हल्लेखोरांची छायाचित्र समोर आली आहे. काळ्या आणि पांढऱ्या टी शर्टमध्ये हल्लेखोर दिसत आहेत, तर दुसरा हा लाल टी शर्टमध्ये दिसतोय. त्यासोबतच 29 फेब्रुवारी 2024चे CCTV footage देखील समोर आले, जे हरियाणातील रोहतक येथील एका ढाब्याचे. शूटर कालूचा चेहरा मुंबईतील सलमानच्या घरासमोरील CCTV फुटेजमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्याशी जुळतोय. कालू उर्फ विशाल राहुलने सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. अनमोल बिश्नोईने फेसबुक पोस्टद्वारे जबाबदारी स्वीकारली. यापूर्वी रविवारी फेसबुक पोस्टमध्ये अमेरिकेत लपून बसलेल्या गँगस्टर अनमोल बिश्नोई याने जुन्या वैमनस्यातून सलमान खानच्या घरावर गोळीबार लॉरेन्स बिश्नोई टोळीने केल्याची सुद्धा कबुली दिली. सुरुवातीला पोलिसांनी ही फेसबुक पोस्ट गांभीर्याने घेतली नाही, मात्र CCTV फुटेजच्या माध्यमातून गोळीबार करणाऱ्यांचे चेहरे समोर येताच संपूर्ण प्रकरण हे स्पष्ट झालं. नेमकं कोण आहे राहुल विशाल उर्फ कालू? कालू हा राजस्थानच्या कुख्यात गुंड रोहित गोद्राचा खास शार्प शूटर आहे. रोहित गोद्रा हा लॉरेन्स टोळीशी संबंधित आहे. कालूने अलीकडेच रोहतकमधील भंगार व्यावसायिक सचिन गोडा याची हत्या केली होती, ज्याच्या CCTV footage आणि हत्येची जबाबदारी त्याने स्वीकारली. गुरुग्राम येथील रहिवासी असलेल्या कालूने 10वीपर्यंत शिक्षण घेतलंय. त्याच्यावर गोळीबार, दुचाकी चोरीचे गुन्हे यासह अनेक गुन्हे दाखल आहेत. सोमवारी हे प्रकरण गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं. या प्रकरणी गुन्हे शाखेची 10 पथके तपासात व्यस्त आहे. या प्रकरणी पोलिसांनी 2 डझनहून अधिक CCTV footage तपासलं. गोळीबारानंतर बोरिवलीसाठी स्लो लोकल पकडली. सोशल मीडिया रिपोर्टनुसार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही शार्प शूटरने सलमानच्या घराबाहेर गोळीबार केल्यानंतर वांद्रे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून बोरिवलीसाठी स्लो लोकल पकडली. गोळीबारात वापरलेली बाईक पोलिसांनी सलमानच्या घरापासून 1 किलोमीटर पुढे माउंट मेरी चर्च जवळ सापडली. पोलिसांनी ही दुचाकी काही दिवसांपूर्वी रायगडमधील एका शोरूममधून खरेदी केल्याचं सांगितलं. नेमकं जाणून घेऊया रविवारची संपूर्ण घटना काय आहे. रविवारी पहाटे 5 वाजता वांद्रे येथील सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट समोर गोळीबार करण्यात आला.
दोन दुचाकीस्वार आलेल्या हल्लेखोरांनी 4 राऊंड फायर केले. गोळीबार झाला तेव्हा सलमान खान हा घरातच होता. घटनेनंतर मुंबई पोलीस शाखेने फॉरेन्सिक तज्ज्ञाचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी जवळचं CCTV footage scan करण्यात आलं. घटनास्थळावरून फॉरेन्सिक तज्ज्ञांना जिवंत गोळी सापडली. फॉरेन्सिक टीमला बाल्कनीत गोळ्यांच्या खुणाही आढळल्या. पोलिसांनी आरोपींची दुचाकीही जप्त केली. या घटनेनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानशी फोनवर चर्चा केली. शिंदे यांनी पोलीस आयुक्तांकडे सलमानची सुरक्षा वाढवण्याची मागणी केली. खानला लॉरेन्स बिश्नोई गोल्डी ब्रार टोळीकडून जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. लॉरेन्स बिश्नोई ग्रुपने सोशल मीडिया पोस्टद्वारे या घटनेची जबाबदारी स्वीकारली. रविवारी संध्याकाळी उशिरा सलमानचे अनेक कुटुंबीय त्याला भेटण्यासाठी त्याच्या घरी पोहोचले. सलमान हा तळमजल्यावरती एकटाच राहतो. गेल्या 40 वर्षांपासून सलमान आपल्या कुटुंबासह या घरात राहतो. अपार्टमेंटच्या तळमजल्यावर सलमानचं घर आहे. तो तिथे 1 BHK आकाराच्या अपार्टमेंटमध्ये एकटाच राहतो. त्याचे आई वडील 8 मजली गॅलेक्सी अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावरती राहतात. मार्च 2023 मध्ये लॉरेन्स बिश्नोईने सलमानला धमकी दिली होती. मार्च 23 मध्ये लॉरेन्स बिश्नोईकडून धमकी मिळाल्यानंतर सलमान खानची सुरक्षा वाढवण्यात आली. त्याला महाराष्ट्र सरकारकडून Y+ श्रेणीची सुरक्षा मिळाली. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याने तुरुंगात टाकलेल्या 10 जणांच्या यादीत खान सर्वात वरचा असल्याचं NIAचे म्हटलंय. 1998 मध्ये झालेल्या काळवीट शिकारीच्या घटनेमुळे बिश्नोई समाज संतप्त आहे. त्याचा हवाला देऊन लॉरेन्स बिश्नोईने एका टीव्ही मुलाखतीमध्ये सलमानला जीवे मारण्याची धमकी दिली. या धमकीनंतर महाराष्ट्र सरकारने सलमानला सुरक्षा दिली. मात्र धमकी आल्यानंतर त्याला Y+ श्रेणीची सुरक्षा वाढवून देण्यात आली. या सुरक्षा वर्तुळात 11 सैनिक नेहमी सलमान खान सोबत असतात, ज्यात 1 किंवा 2 कमांडो, 2 PSO देखील असतात. त्यासोबतच सलमानची कारही संपूर्णपणे बुलेट प्रूफ आहे. याआधी किती वेळा सलमानला धमक्या मिळाल्या होत्या? जून 2022 मध्ये मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेले सलमान खानचे वडील सलीम खान जेव्हा घरी परतले तेव्हा त्यांना एक अज्ञात पत्र मिळालं, ज्यात त्यांना आणि सलमानना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. पत्रात लिहिलं होतं की सलमान खान तुमची हालत मुसेवाल्यासारखी करेल. त्यानंतर सलीम खान यांनी आपल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीने पोलिसांना संपर्क साधला आणि या प्रकरणी वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गेल्या वर्षी सलमानला फोन करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तीला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलं. धमकी देणारा व्यक्ती हा 16 वर्षाचा अल्पवयीन तरुण होता, ज्याने मुंबई पोलिसांना फोन करून धमकी दिली आणि त्यानं त्याचं नाव रोहित भाई असल्याचं उघड केलं, जो जोधपूर राजस्थानचा रहिवासी असून 30 एप्रिलला सलमानला मारणार असल्याचं त्याने सांगितलं होतं. गेल्या वर्षी जोधपूरचा रहिवासी असलेल्या धात्रक दमने सलमानच्या अधिकृत मेलवर 3 ईमेल पाठवले होते, ज्यात लिहिलं होतं की सलमान खान तुझा पुढचा नंबर आहे, तू जोधपूरला येताच तुला सिद्धू मुसेवाल्यासारखं मारलं जाईल. जानेवारी 24 मध्ये 2 अज्ञात लोकांनी कुंपणाची तार तोडून सलमान खानच्या फार्म हाऊसमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पकडल्यानंतर दोघांनी स्वतःला सलमानचा चाहता असल्याचं घोषित केलं, ज्यांच्याकडून बनावट आधार कार्ड सुद्धा जप्त करण्यात आलं.
या दोघांविरोधात FIR ही दाखल करण्यात आला. सलमान खान हा लॉरेन्स गँगच्या निशाण्यावरती आहे. तर मित्रांनो, काळवीट प्रकरणामुळे संतप्त झालेल्या बिश्नोई समाज हा सलमान खानच्या इतका मागं पडलेला आहे आणि संपूर्ण हे प्रकरण आता दिवसेंदिवस चिघळत चाललेलं आहे. हे संपूर्ण प्रकरण तुम्हाला या अगोदर माहिती होतं का? आणि माहिती असेल तर या संपूर्ण प्रकरणावरती आपली काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.